कथा ही कुणाला आवडत नाही? म्हणतात जो नास्तिक आहे त्याला कथा आवडत नाही, जो रजोगुणी आणि तमोगुणी आहे त्याला कथा आवडत नाही, ज्याच्यामध्ये श्रद्धा, भाव, विश्वास, निष्ठा नाही त्याला कथा आवडत नाही, जो व्यभिचारी आहे, कुमार्गगामी आहे त्याला कथा आवडत नाही, जो संस्कारहीन आहे त्याला कथा आवडत नाही. कथा कुणाला आवडते? ज्याच्यावर भगवान परमात्म्याची कृपा झालेली आहे कथा त्यालाच आवडते, कारण त्याच भक्ताच्या अंतःकरणामध्ये श्रद्धा असते, भाव असतो, विश्वास असतो, निष्ठा असते. म्हणूनच तो भगवत भक्त देहाने जरी दुखी असेल तरी देखील कथा मंडपापर्यंत येऊन पोहोचतो. त्याचं कारण त्याला कथा अतिशय प्रिय आहे. आपल्याला जर वाटत असेल तर आपण कथेमध्ये आलेलो आहोत, चुकीचं आहे. कथेमध्ये आपण आलेलो नाही, भगवान परमात्म्याच्या कृपेने आपल्याला इथपर्यंत आणलेलं आहे. भगवान परमात्म्याच्या कृपेशिवाय आपण इथपर्यंत पोहोचू शकत नाही. कारण गावामध्ये संख्या भरपूर असते लोकांची, पण सगळेच लोक ज्ञान मंडपामध्ये कथा श्रवण करण्याकरता येतात असं नाही. ज्यांचं मागच्या जन्माचं कर्म चांगलं आहे तोच कथा मंडपापर्यंत येऊ शकतो. कथा सत्संग व्यक्तीला केव्हा प्राप्त होतो? श्रीमद भागवतामध्ये सुंदर वर्णन आलेलं आहे. भाग्योदयेन बहुजन्म समर्जितेन सत्संगमंच लभते पुरुषो यदा वै. अज्ञान हेतु कृत मोह मदांधकार नाशं विदाय हि तदो दयते विवेकः. भाग्योदयेन बहुजन्म समर्जितेन, अनेक जन्माचं पुण्य जेव्हा समर्जितेन म्हणजे एकत्र येणं, हे जेव्हा घडेल तेव्हा काय घडतं? सत्संग मंच लभते, तेव्हा सत्संगाची प्राप्ती होत असते.
बहुत सुकृतांची जोडी, बहुत सुकृतांची जोडी, बहुत सुकृतांची जोडी, बहुत सुकृतांची जोडी, ताची जोडी,
सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.
बहुत जोडी. हो म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. अनेक जन्माचे सुकृत पदरी त्याचे मुखी हरी पैठा होय. अनेक जन्माचं सुकृत असेल तर कथा सत्संग मनुष्याला प्राप्त होत असतो, नाहीतर कथा एवढी दुर्लभ आहे की ती देवतांनाही प्राप्त होत नाही, एवढी कथा दुर्लभ आहे. सुरानाम अपि दुर्लभ हा श्रीमद भागवतामध्ये म्हटलेलं आहे, देवांनाही दुर्लभ आहे कथा. तुम्ही श्रीमद भागवतामध्ये एक प्रसंग ऐकलेला असेल महात्म्यामध्ये, श्री शुकदेवजी जेव्हा राजा परीक्षिताला कथा सांगायला लागले त्यावेळेस स्वर्गाधिक देव अमृताचा कलश घेऊन खाली आले. कशासाठी? कथा द्या आणि अमृत घ्या. का कथा मागायला आले? कारण वरती कथा नाही म्हणून मागायला आले. म्हणजे कथा ही वरती वैकुंठामध्ये नाही, कथा मणिद्वीपामध्ये नाही, कथा साकेत धामामध्ये सुद्धा नाही. साकेत धाम म्हणजे कोणतं ठिकाण? ज्या ठिकाणी रामप्रभूंचा नित्य निवास आहे त्याही ठिकाणी कथा कीर्तन होत नाही. वरती रामप्रभूंचं अवतार कार्य पूर्ण झालं आणि रामप्रभू जेव्हा शरयू नदीमध्ये सदेह निघालेत, कालपुरुषांनी सांगितलं प्रभू आता चला निज धामामध्ये. त्यावेळेस रामप्रभू निघायला लागले. त्यावेळेस अयोध्यावासियांनी रामप्रभूंच्या समोर हात जोडले, प्रभो आम्हालाही तुमच्या सोबत घेऊन चला, जिथे तुम्ही तिथे आम्ही.
रामप्रभू म्हटले, जशी तुमची इच्छा, ज्याला यायचं आहे ते चला. म्हटले, सगळेच यायला तयार आहे. मानव, पशु, पक्षी, प्राणी, जीव जंतू सगळे लाईन लागली. रामप्रभू सदेह आता डुबकी मारणार शरयूमध्ये आणि डायरेक्ट साकेत धामात जाणार. सगळ्यांची लाईन लागली, सगळे निघाले. पण हनुमानजी एका बाजूला बसलेले होते. रामप्रभूंनी हनुमानजींना विचारलं, हनुमानजी तुम्हाला यायचं नाही? हनुमानजी म्हटले, कुठे? म्हटले, माझ्या निजधामावर, साकेत धामामध्ये. हनुमानजींनी एक प्रश्न विचारला रामप्रभूंना, प्रभो ज्या साकेत धामामध्ये तुमचा नित्य निवास आहे, जिथे तुम्ही निघालेले आहात, सांगा प्रभो, त्या ठिकाणी सत्संग होतो का? त्या ठिकाणी कथा होते का? त्या ठिकाणी कीर्तन होतात का? हनुमानजींनी विचारलं. त्यावेळेस त्या ठिकाणी रामप्रभूंनी उत्तर दिलं, हनुमानजी साकेत धामामध्ये तुम्ही माझ्या समोर बसणार, मी सिंहासनावर बसलेला असेल, तुम्हाला डायरेक्ट माझं दर्शन घडेल, पण त्या ठिकाणी कथा नाही, कीर्तन नाही, सत्संग नाही, काहीच नाही. हनुमानजी म्हटले, जर फक्त तुमचंच दर्शन त्या ठिकाणी होतं तर मला यायचं नाही, कारण तुमचं दर्शन जर करायचं असेल तर तुम्ही माझ्या हृदयामध्ये बसलेले आहात. राम लखन सीता सहित हृदय बसहु सुर भूप. तुम्ही माझ्या हृदयामध्ये आहात. वाटेल तेव्हा डोळे बंद केले की मी तुमचं स्वरूपाचं दर्शन करू शकतो, पण कथा जर त्या ठिकाणी नसेल तर मला तुमच्यासोबत यायचं नाही, कारण तुमची कथा मला तुमच्या एवढी प्रिय आहे आणि कथा तुमच्याबद्दलचा भाव नेहमी जागृत ठेवते. भक्तीची अविरत धारा जर चालू राहावी असं वाटत असेल तर मनुष्याने नित्य कथा सेवन श्रवण केली पाहिजे. याच्यामुळेच शब्द वापरलेला आहे, सदा सेव्या सदा सेव्या सदा सेव्या विशेषतः.